खरं म्हणजे संपूर्ण जगासाठीच इराणचा आण्विक कार्यक्रम हा चिंतेचा विषय समजला जात होता आणि इराण इस्रायल युद्धाचं मूळ कारणही इराणचा आण्विक कार्यक्रमच होता. मात्र तरीसुद्धा 12 दिवस युद्ध करूनही, इराणवर अनेक हल्ले करूनही इराणचा आण्विक कार्यक्रम मात्र फारसा बाधित झालेला नाही, हेच यावरून दिसतंय. किंबहुना इराणकडून आणखी प्रयत्न सुरूच आहेत आणि याला अमेरिकेकडून कसा अटकाव केला जाईल हे पाहणं पुढच्या काही काळात महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान इराणला आण्विक शस्त्र तयार करू देणं घातक आहे असं सांगत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प प्रचंड आक्रमक झाले होते. इस्रायलनं हल्ले सुरू केल्यानंतर 10व्या दिवशी अमेरिकेनंही इराणच्या आण्विक तळांवर हल्ला केला, ते 3 तळ उद्ध्वस्त केले असा दावाही केला. त्यानंतर शस्त्रसंधी जाहीर करत युद्ध अधिक भडकू नये याची काळजी घेतली. मात्र आता अचानक ट्रम्प यांच्या नव्या भूमिकेमुळे सारं जग आश्चर्यचकित झालंय. ट्रम्प यांनी चक्क इराणच्या नागरी अणुसंशोधन कार्यक्रमाला भरगच्च देणगी देऊ केली आहे. इतकंच नाही तर इराणवरील सर्व निर्बंध हटवण्याचा प्रस्तावही समोर ठेवलाय. ट्रम्प यांच्या या भूमिकेतल्या अचानक बदलामुळे सारं जग आश्चर्यचकित झालंय. हा अचानक बदल का झाला? इराणबाबत ट्रम्प यांना कोणती नवी उपरती झाली की यामागे ट्रम्प यांची आणखी कोणती एक नवी रणनीती आहे? पाहूया एक सविस्तर ग्लोबल रिपोर्ट. ट्रम्प इराणवर मेहरबान, इराणला ट्रम्प यांची भरघोस मदत, इराणवरील अमेरिकन निर्बंधही हटवणार. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आता इराणवर कृपा करायचं ठरवलंय. इराणी आण्विक तळ उद्ध्वस्त केल्याचा दावा केल्यानंतर आता अमेरिका इराणला त्यांच्या अणु कार्यक्रमात मदत करणार आहे. ट्रम्प प्रशासनानं एक नवा प्रस्ताव तयार केलाय. व्हाईट हाऊसनंही इराणसह आता राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्यास आम्ही तयार आहोत असं सांगितलंय.
We're on a diplomatic path with Iran.
आम्ही आता इराणसह राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्यास तयार आहोत.
The president and his team, namely Special Envoy Witkoff, continue to be in communication with the Iranians and especially our Gulf and Arab partners in the region, the United States and our intelligence agencies, and Director Ratcliffe and the
अध्यक्ष आणि त्यांचं पथक म्हणजेच विशेष राजदूत Steve Witkoff हे Irani लोकांसह यापुढेही संपर्कात राहतील. त्यातही आपले आखाती आणि अरब भागीदार इराणसह करारात मदत करतील. तर ट्रम्प यांनीही इराणला त्यांचा देश त्यांच्या हिमतीवर उभा करू द्यायला हवा असं म्हटलंय.
Could sell China the oil myself. I don't want to do that.
बघा, त्यांना त्यांचा देश उभा करायचा आहे.
But they're going to need money to put that country back into shape.
ते लोक चांगले आहेत.
We're going to see that happen.
त्यांना अर्थव्यवस्था बांधायची असेल तर त्यांना तेल विकणं क्रमप्राप्त आहे.
Okay. Yeah, they're going to sell oil. They're going to sell oil. We're not taking over the oil. We could have.
आणि चीनला तेलाची गरज आहे.
I used to say with Iraq, keep the oil.
त्यांना इराणकडून तेल घ्यायचं तर घेऊ द्या.
I could say it here too. We could have kept the oil.
आम्ही सांगू शकलो असतो चीनला की त्यांच्याकडून तेल घेऊ नका, आमच्याकडून घ्या, पण आम्ही तसं केलं नाही.
No, China's going to want to buy oil. If they can buy it from us, they can buy it from other people.
त्यांना इराणकडून तेल घ्यायचं आहे तर घेऊ द्या, त्यांचा देश उभा करू द्या.
But you're going to have to put that country back into shape. It desperately needs money.
आता ट्रम्प यांनी अचानक ही भूमिका का घेतली हे पाहण्याआधी ट्रम्प प्रशासनाचा इराणसाठी नवा प्रस्ताव काय आहे ते पाहूया.
Trump प्रशासन इराणला 2.57 लाख कोटींची मदत करणार. ही मदत केवळ नागरी अणु संशोधन कार्यक्रमासाठी असेल. हा निधी थेट अमेरिकेकडून मिळणार नाही. आखातातील अमेरिकन मित्र म्हणजेच कतार, UAE, Saudi Arabia यांच्याकडून ही मदत दिली जाऊ शकते. इराणवरील निर्बंध शिथिल करणार. 2023 पासून कतारमध्ये जमा झालेला 6 अब्ज डॉलरचा निधीही इराणला दिला जाईल. नुकसानग्रस्त फोर्डो आण्विक प्रकल्पाची पुनर्बांधणी करण्यात मदत केली जाईल. मात्र ही पुनर्बांधणी करताना तिथं अणु किंवा युरेनियम संवर्धन करता येणार नाही. थोडक्यात या मदतींसाठी अमेरिकेनं एक महत्त्वाची अटही ठेवली आहे. इराणला युरेनियम संवर्धन कार्यक्रम पूर्णपणे बंद करावा लागेल. नागरी अणु कार्यक्रमासाठी इराणला युरेनियम संवर्धनाची गरज काय असा प्रश्न उपस्थित करत अमेरिकेचे विशेष राजदूत स्टीव्ह विटकॉफ यांनी यावर चर्चा सुरू असल्याचं सांगितलं. तर इराणनं मात्र नॉन प्रॉलिफरेशन कराराचा हवाला देत अणु संवर्धनाचा आम्हाला अधिकार असल्याचा दावा केलाय. 12 दिवस चाललेल्या युद्धात जरी इराणनं अमेरिका इस्रायलला कठोर प्रतिकार केलेला असला तरी सध्या इराणची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही. त्यामुळेच इराणसमोर हा प्रस्ताव मान्य करण्यावाचून पर्याय नाही असा विश्वास अमेरिकेला वाटतोय. 2012-14 मधील निर्बंधांमुळे इराणची अर्थव्यवस्था बिकट झाली आहे. इराणला 100 अब्ज डॉलरचं नुकसान सोसावं लागलं. कतारमध्ये जमा झालेले 6 अब्ज डॉलर मिळाल्यास इराणला मदत होऊ शकते. इराणला अणुबॉम्ब बनवण्यापासून रोखणं हे मुख्य उद्दिष्ट आहे. इराणकडे 408 किलो युरेनियम आहे. त्यातील 60% भाग संवर्धित आहे. यापासून 9 अणुबॉम्ब तयार होऊ शकतात अशी IAEAची माहिती आहे. नव्या प्रस्तावाद्वारे इराणला युरेनियम संवर्धनापासून रोखायचं आहे. या प्रस्तावामुळे मध्य पूर्व आशियातील तणाव कमी होऊ शकतो. मात्र युरेनियम संवर्धनाचा हट्ट इराण सोडेल अशी शक्यता कमी आहे. तर अमेरिका इराणला युरेनियम संवर्धन करू देण्यास तयार नाही. त्यामुळे नवा प्रस्ताव इराण कितपत स्वीकारेल याची शाश्वती नाही. कारण याआधीही 2015 मध्ये इराण आणि अमेरिकेत अणु कार्यक्रमावर करार झाला होता. 2015 मध्ये इराण आणि अमेरिका, रशिया, चीन, ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीमध्ये करार झाला. याला Joint Comprehensive Plan of Action असं नाव देण्यात आलं. याद्वारे इराणनं आपला अणु कार्यक्रम सीमित करण्याचं आश्वासन दिलं. तसंच अणु कार्यक्रमाच्या आंतरराष्ट्रीय निरीक्षणालाही परवानगी दिली. त्या बदल्यात इराणवरील सर्व निर्बंध हटवण्याची मागणी केली. 2018 मध्ये ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात अमेरिकेनं करारातून माघार घेतली. ट्रम्प यांनी पुन्हा इराणवर निर्बंध लादले. इराणकडून कराराच्या अटीशर्तींच्या उल्लंघनाला सुरुवात झाली. इराणनं 60% युरेनियमचं संवर्धन केलं. त्यानंतर दुसऱ्यांदा सत्तेत येताच ट्रम्प यांनी या कराराच्या पुनरुज्जीवनाबाबत मानस व्यक्त केला. तर इराणनं सर्वच्या सर्व निर्बंध हटवण्याची मागणी केली.
युरेनियम संवर्धनाची अट मागे घेण्यास अमेरिकेनं नकार दिला. त्यामुळे अमेरिका इराण यांच्यातील वाटाघाटी 5 टप्पे पार पडूनही यशस्वी झाल्या नाहीत. त्यातच IAEAनं इराण आंतरराष्ट्रीय अणुनियमांचं पालन करत नसल्याचा अहवाल दिला आणि इस्रायलनं 13 जूनपासून इराणवर हल्ले सुरू केले, ज्यात अमेरिकाही उतरली. मात्र युद्ध पुढे न ताणता अमेरिकेनं आण्विक तळ नष्ट करण्याचं उद्दिष्ट साध्य झाल्याचं सांगत शस्त्रसंधी जाहीर केली आणि आता अमेरिकेनं पुढचा डाव इराणसमोर टाकलाय. मदत करू, मात्र युरेनियम संवर्धन थांबवा. तर इराणी राज्यकर्ते अजूनही ही अमेरिकेची धमकीच असल्याचं मानतात. त्यामुळे आता ट्रम्प यांच्या या नव्या प्रस्तावाला इराणचा कसा प्रतिसाद येतोय यावर पुढील जागतिक राजकारण अवलंबून असणार आहे. Bureau report, NDTV Marathi.